आता तुमचा मानेपासून डावा हात दुखायचा ना?
हो.
आणि कंबर पाय खाली दुखतो?
नाही.
कुठून बसायचं? मागे झालं मागे इकडे खाली. आता मला एक सांगा, तुम्हाला त्रास किती दिवसापासून व्हायचा, काय काय व्हायचं?
मला त्रास भरपूर दिवस झाले, 4-5 वर्ष झाले तरी.
4-5 वर्ष झालं. मग याच्यावरती काय <coughs> ट्रीटमेंट काय केली त्याचं?
भरपूर डॉक्टरांना दाखवलं. डोकं जड पडलं का डॉक्टर बोलायचे की मायग्रेनचा त्रास आहे.
हां हां,
डोकं दुखत नव्हतं पण जड ओझं ठेवल्यावर होत होतं.
जड पडायचं. ओके, मग
मग त्याच्यानंतर मायग्रेनच्या गोळ्या भरपूर दिवस खाल्ल्या.
हां हां,
त्याच्यानंतर पोटाची एंडोस्कोपी केली. त्याच्यानंतर म्हणे पोटाला आतड्यांना सूज आलेली आहे म्हणे.
ओके,
तर मग त्या आतड्यांचा सूज कमी होण्यासाठी पण गोळ्या खाल्ल्या.
ओके,
नंतर टुडे इको केलं हृदयाचं, कारण की माझ्या छातीचा पूर्ण भाग दुखत होता आणि अचानक घाम पण येऊन जायचं मला.
हां, ओके,
तर त्याच्यात पण काही आलं नाही, पण मसल पेन असेल म्हणे, त्याच्यावरती गोळ्या खाल्ल्या.
हां
त्याच्याने पण काही फरक पडला नाही मला.
हां. मग त्याच्यानंतर इथे आज 3-4 दिवसामध्ये किती फरक जाणवला?
भरपूर फरक आहे. माझी जिभेला कायम मुंग्या येत असायचा आणि खूप तडतड करायची कसं जीव नसल्यावर.
हां, ते का म्हणजे ओके, भरपूर उठणं कमी झालं.
हो. हो.
इथे हात दुखायचा, शोल्डर दुखायचा तो
हो, आहे फरक.
बऱ्यापैकी कमी.
हो.
आता नेमकं झालं काय होतं, तुमची जी ट्रीटमेंटची जी ट्रॅक होती ती सगळी चुकीची चालत होती.
चालत. हो.
कारण की नेमकं काय, तुमचा स्पायनल कॉर्डचा प्रॉब्लेम होता, C4-5-6 मध्ये गेला.
हो.
म्हणजे त्या ठिकाणी वरची टिकर बरीच खाली सरकली, गादी असते बरीच बाहेर आली. मग ती जी नस असते ती तुमच्या ब्रेनला, छातीला, पाठीला, शोल्डरला, स्वतःला कनेक्ट होते. त्याच्यामुळे काय व्हायचं की ब्लड सर्क्युलेशन पाहिजे त्या प्रमाणात ब्रेनला, छातीला, हाताला होत नव्हतं आणि त्यात तुमच्या काही चुका होत्या त्या कंटिन्यू व्हायच्या.
हो. हो.
त्याच्याने जो जो प्रॉब्लेम आहे अजून तो मेजर होत गेला. तुम्ही याच्यावरती काय करायचं, डॉक्टरकडे गेले तर डॉक्टर फक्त काय करायचं, पेन किलर, स्टेरॉइड वगैरे द्यायचं. त्याच्याने जोपर्यंत खातो तोपर्यंत बरं वाटायचं, पावर संपला की बरं दुखणं झालं. पण ही प्रॉपर जर तुम्हाला थोडंसं डायग्नोसिस दिलं असतं, प्रॉपर तुम्हाला काही नियम पथ्य सांगितले असते तर हा आजार तेव्हाच बरा होऊन गेला असता.
बरं झालं असतं.
पण प्रॉपर ते काय करतात, गोळ्या औषधं काम लागले, हे करत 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 हे प्रमाण वाढत गेले.
वाढ.
पण हे जर आधी डिस्पोजिशनला नेऊन गादी लेवलला आणले असते आणि नियमात राहिले असते, हा त्रास तुम्हाला काहीच झाला नसता. थोडक्यात प्रॉब्लेम होता. पण काय होतं, डॉक्टरांचं काय होतं, कॉपी करून काम चालतं. म्हणजे MRI करा बघू, एक्सरे करा बघू, हे टेस्ट करा ते टेस्ट करा, त्याच्यामध्ये तुमचे पैसे जातो, वेळ जातो आणि मानसिक त्रास तो वेगळाच.
हो.
ठीक आहे, हे सगळं क्लिअर होणार. फक्त लक्षात ठेवायचं, तुम्ही थोडे दिवस दोन दोन उशा घेणं, तक्का घेणं बंद करायचं, ह्या खांदे झोपणं बंद करायचं, हाताला झटका देणं बंद करायचं, मान अशी कंटिन्यू हालत खालीवर ते बंद करायचं. दुसरं, ह्या हाताने वजन उचलायचं आणि हार्ड काम म्हणजे 15 ते 20 किलोच्या पुढे ह्या हाताने वजन उचलायचं, ह्या खांद्यावर झोपणं बंद करायचं.
जसं जसं डिस्क पोझिशनला इंटरनल इंजुरी असते, जसं जसं ती इंजुरी बरी होते तसं ते रिकवर होत जातं. पण जोपर्यंत इंजुरी रिकवर होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्रास होणारच. तुम्ही पूर्णपणे बरं होणार, पण नियमात राहिले. नियम तोडला की दुखणं परत चालू. समजलं? या गोष्टी आम्ही रेकॉर्डिंग तुमच्या चॅनलवर बघून घेणार. बाजू बॉडी लूज बस. खुश होतो माहिती होतो. चांगलं होतं. कमरे हा असं आहे. पाय इकडे कमर नाही जास्त त्रास.
नाही.
पूर्ण बाजू.
पायांचा काही प्रॉब्लेम
हा कप आहे सर, तिथे खूप कप आहेत ना हो.
आहे का?
आहेत ना.
नाही.
लोकेचं पेशंट कुठे आहे? इकडे आहे का? इधर आहे, इधर.
आता काढायचेच आहे, पडला तरी.
गर्दी आहे ना?
तो प्रायव्हेट आहे ना.
नाही. नाही, पायांना पण नाही काही प्रॉब्लेम.
नाही ना.
नाही.
कोणी?